नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीसाठी उबाठा गटाने जे उमेदवार दिलेले आहेत त्यातले बहुतेक उमेदवार उपरे असल्याचा दावा शिवसेनेचे सचिव किरण पावसकर यांनी केलेला आहे. पावसकर यांचा हा दावा उद्धव ठाकरे यांच्यावर अन्याय करणार आहे, कारण एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा संपूर्ण पक्ष धुवून पुसून नेल्यावर उद्धव ठाकरे यांच्याकडे उपरे उमेदवार देण्यावाचून पर्याय कोणता उरतो? उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची अवस्था त्या खानदानी वस्तऱ्यासारखी झालेली आहे, ज्याचं मूठ आणि पातं बदलण्यात आलेलं आहे. हा वस्त्रा उद्धव ठाकरे यांच्या फारसा उपयोगाचा नाही आहे, कारण या वस्त्र्याची धार बोथट आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या समोर जे लोक उभे आहेत, जे नेते उभे आहेत, जे पक्ष उभे आहेत, त्यांच्याकडे फक्त वस्त्रा नसून धारदार तलवारी आहेत आणि उद्धव ठाकरे यांना शांत करणारी जडीबुटीसुद्धा. मातोश्रीवर नियमित उठबस असणाऱ्या नेत्यांमध्ये किरण पावसकर यांचासुद्धा समावेश होता, कारण किरण पावसकर यांनी कधी काळी शिवसेनेचे दिवंगत आमदार रमेश मोरे यांच्यासोबत भारतीय कामगार सेनेचं काम पाहिलं होतं. 2 दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये राणे असं म्हणाले होते की मातोश्रीवर आम्ही कधीही रिकाम्या हाताने गेलो नाही, प्रत्येक वेळा प्रसाद घेऊन गेलो. जे नेते मातोश्रीवर प्रसाद घेऊन जात असत त्याच्यामध्ये किरण पावसकर यांचासुद्धा समावेश आहे. उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने त्या काळी भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून बड्या बड्या कंपन्यांच्या सुपाऱ्या वाजवण्याचे काम होत असे. यापैकी एका प्रकरणाचा उलगडा स्वतः नारायण राणे यांनी केलेला आहे आणि तोही सहारा स्टार हॉटेलमध्ये. सहारा स्टार हॉटेलमध्ये आयोजित केलेल्या एका कार्यक्रमामध्ये त्याच हॉटेलच्या Marathi कर्मचाऱ्यांना उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने कशाप्रकारे कामावरून काढून टाकण्यात आलं, बेरोजगार करण्यात आलं, त्याचा गौप्यस्फोट नारायण राणे यांनी केला होता. Marathi Marathi करणाऱ्या एका पक्षाने, मराठीचं दुकान चालवणाऱ्या एका पक्षाने Marathi कामगारांवरच कुऱ्हाड चालवली होती. आणि असं हे एकमेव प्रकरण नाही आहे, अशी बरीच प्रकरणं आहेत. कंबाटा एअरवेजचं प्रकरणसुद्धा असंच आहे आणि या कंबाटा एअरवेजच्या प्रकरणावर आम्ही लवकरच एक सविस्तर व्हिडिओ करणार आहोत. कधीकाळी मातोश्रीशी अत्यंत स्नेहाचे संबंध असलेले किरण पावसकर अलीकडे वारंवार उबाठा गटावर हल्ला करताना दिसतात. त्यांनी लोकसभा मतदारसंघांची नावं सांगितली आहेत, त्यामध्ये आलेल्या उपऱ्या उमेदवारांची सुद्धा नावं सांगितलेली आहेत. कल्याणमधून वैशाली दरेकर, सांगलीमधून चंद्रहार पाटील, जळगावमधून करण पवार, मावळमधून संजोग पाटील, शिर्डीमधून भाऊसाहेब वाघचौरे आणि ईशान्य मुंबईतून संजय दिना पाटील असा तपशीलच किरण पावसकर यांनी जाहीर केलेला आहे. ठाकरे यांच्या पक्षामध्ये तिकीट देण्याचे निकष काय या संदर्भात सुद्धा नारायण राणे यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये उलगडा केला होता. ठाकरे तिकिटांची बोली लावतात आणि जो पैसे मोजेल त्याला तिकीट देतात आणि ज्यांनी ज्यांनी उमेदवारीसाठी पैसे मोजलेले आहेत अशा सगळ्या उमेदवारांच्या तोंडून आपण ही माहिती वदवून घेऊ असा दावासुद्धा त्यांनी केलेला आहे. उबाठा गटामध्ये पैसे दिल्याशिवाय तिकीट मिळतच नाही, ही कुजबूज नवी नाही आहे आणि हा आरोपसुद्धा नवा नाही आहे. असे अनेक नेते आहेत जे खाजगीत सांगतात की निवडणूक लढवण्यापूर्वीच आमची निम्मी ताकद तिकीट मिळवण्यामध्येच खर्च होते. किरण पावसकर हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे महत्त्वाचे नेते आहेत.
या पक्षाच्या नेत्यांची एक खासियत गेल्या काही महिन्यामध्ये सातत्याने दिसते. ही मंडळी उबाठा गटावर आरोप करतात, हल्लाबोल करतात आणि आरोप करताना चिमूटभर माहिती जाहीर करतात. उरलेली माहिती आम्ही योग्य वेळी जाहीर करू असं सांगतात, परंतु ती योग्य वेळ कधीही येत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा याला अपवाद नाही आहेत. पडून राहिलेल्या गॉसिपची किंमत उघडलेल्या सोडा वॉटरच्या बाटलीसारखी असते किंवा दिवाळीच्या गेल्या वर्षीच्या फटाक्यांसारखी, जे यंदाच्या वर्षी वापरू म्हणून शिल्लक ठेवलेले असतात. परंतु जेव्हा आपण या फटाक्यांना बत्ती लावायला जातो तेव्हा फक्त फुस होतं, त्याचा कोणताही धमाका होत नाही, कोणताही आवाज होत नाही. नारायण राणे यांनी 2 दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये आणखी एक बाब त्यांनी जनतेसमोर उघड केली, पत्रकारांसमोर उघड केली. याबाबत ते यापूर्वीसुद्धा अनेकदा बोललेले आहेत. ते असं म्हणाले की मी बाळासाहेबांना शब्द दिलेला आहे की उद्धव ठाकरे यांचं नुकसान होईल असं मी काही करणार नाही आणि बोलणार नाही. नारायण राणे जे काही बोलत आहेत ते असत्य असण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण आजवर नारायण राणे जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करतात, उद्धव ठाकरे यांच्यावर तोफ टाकतात, त्या आरोपांना उत्तर देण्याच्या भानगडीत उद्धव ठाकरे कधीही पडत नाहीत. जेव्हा महाराष्ट्रामध्ये मविआची सत्ता होती, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्या काळीसुद्धा नारायण राणे यांचं एक महत्त्वाचं काम उद्धव ठाकरे यांनी मार्गी लावलं होतं. ते काम मेडिकल कॉलेजचं होतं. या मेडिकल कॉलेजला मंजुरी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली. त्यांची फक्त एवढी अपेक्षा होती की नारायण राणे यांनी त्यांना फक्त एक फोन करावा. नारायण राणे यांनी ठाकरेंना फोन केला आणि उद्धव ठाकरे यांनी या मेडिकल कॉलेजला हिरवा कंदील दिला. याचा अर्थ स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे यांना गप्प करणारी, शांत करणारी एक संमोहन बोटी नारायण राणे यांच्याकडे आहे आणि तशीच संमोहन बोटी किरण पावसकर यांच्याकडे आहे की नाही याबाबत आम्हाला माहीत नाही आहे. किरण पावसकर यांनी बाळासाहेबांना तसा शब्द दिला होता का हे सुद्धा आम्हाला माहीत नाही आहे. परंतु नारायण राणे यांच्या इतकी प्रभावी नसेल, परंतु छोटी मोठी अशी जडीबुटी पावसकर यांच्याकडे सुद्धा असण्याची शक्यता आहे. ठाकरे यांच्या पक्षाचे फक्त उमेदवार उपरे नाही आहेत. जेव्हापासून ठाकरेंनी नवं हिंदुत्व स्वीकारलं, म्हणजे अजान स्पर्धावाला हिंदुत्व, तेव्हापासून ठाकरे यांच्या पक्षाला ही नवी झळाळी मिळालेली आहे. ठाकरे यांच्या पक्षामध्ये अनेक नवे मतदारसुद्धा दाखल झालेले आहेत. ठाकरे यांच्या पक्षाचे विचार नवे आहेत, मतदार नवे आहेत, उमेदवार नवे आहेत, म्हणजे उपरे आहेत आणि ठाकरे यांच्या पक्षाचं नाव आणि चिन्हसुद्धा नवं आहे. ठाकरे यांच्या पक्षाला वेगळ्या अर्थाने अशी नवी झळाळी आलेली आहे, परंतु सारे काही नवे नवे, सारे काही हवे हवे अशी नवी उभारी मात्र ही झळाळी देऊ शकत नाही. कारण ठाकरे यांच्या समोर जे पक्ष उभे आहेत, जे नेते उभे आहेत, त्यापैकी अनेक जणांकडे अशी शस्त्र आहेत, अशा जडीबुटी आहेत की ज्या जडीबुटीमुळे अनेकदा उद्धव ठाकरे यांना गप्प राहावं लागेल. याच्यामध्ये नारायण राणे आहेत, किरण पावसकर आहेत, स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. या मंडळींकडे ज्या जडीबुटी आहेत, जो मसाला आहे तो समोर येण्याची योग्य वेळ कधी आहे याची वाट महाराष्ट्रातली जनता बघते. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.